राम राम शेतकरी मित्रांनो, कांद्याचे बाजारभाव सध्या मोठ्या प्रमाणात घसरलेले आहेत. तर मित्रांनो, केंद्र सरकारचे कांदा निर्यातीचे धोरण याला कारणीभूत आहे असं सध्या शेतकऱ्यांमधून बोललं जात आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये कांदा निर्यातीची परिस्थिती सध्याची काय आहे ते जाणून घेणार आहोत. तसेच देशामध्ये देशांतर्गत कांद्याची मागणी कशी आहे याबाबत व्यापारी काय सांगत आहेत तेही या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. मित्रांनो, केंद्र सरकारचे कांदा निर्यातीचे धोरण मागील दोन वर्षापासून सातत्याने बदलत असतानाच आखातामधून चीन व पाकिस्तानमधील कांद्याला वाढती मागणी होऊ लागली आहे. परिणामी भारतातील कांद्याला फटका बसला असून तीन महिन्यापासून जे एन पी टी बंदरात कांद्याची निर्यात तब्बल चाळीस टक्क्यापर्यंत घसरली आहे. यामुळे कांदा उत्पादक शेतकरी, निर्यातदार, व्यापारी आर्थिक संकटात सापडले आहेत. जे एन पी टी बंदरातून आखातातील सौदी अरेबिया, दुबई, कतारसह श्रीलंका, मलेशिया, सिंगापूर या देशामध्ये दरमहा दोन हजार पाचशे कंटेनर कांद्याची निर्यात केली जात होती. आता ही निर्यात एक हजार कंटेनरवर आली आहे. आखाती देशांना आता चीन, पाकिस्तानमधून मिळणारा कांदा प्रति टन दोनशे वीस डॉलर म्हणजेच अठरा हजार नऊशे वीस रुपये टन या दराने मिळत आहे. तर भारतीय कांद्यासाठी प्रति टन दोनशे सत्तर डॉलर म्हणजेच तेवीस हजार दोनशे नव्वद रुपये मोजावे लागतात. प्रति टनामागे सुमारे चार हजार तीनशे रुपये जादा मोगा मोजावे लागत असल्याने कमी दराने मिळणाऱ्या चीन, पाकिस्तानच्या कांद्याची मागणी वाढली आहे. केंद्र सरकारच्या धरसोड धोरणामुळे निर्यातीला फटका बसत असल्याचा दावा अभ्यासकामधून होत आहे. मित्रांनो, मध्य प्रदेशातून उत्तर भारतात कांदा पाठविण्याचा वाहतुकीचा खर्च हा कमी येतो. महाराष्ट्राचा कांदा पाठविण्याचा वाहतुकीचा खर्च हा जास्त होतो. बांगलादेशात कांदा पाठविणे बंद आहे. दुबईला, पाकिस्तानला कांदा जात आहे. आपल्या कांद्याला मागणी येथेही कमी आहे. अशी काही अवस्था सध्याची आहे, अशी प्रतिक्रिया किशोर व्यास, कांदा व्यापारी, लासलगाव यांनी दिलेली आहे. तर मित्रांनो, मागील काही महिन्यापासून सौदी अरेबियातील दमाम, ओमानमध्ये कांद्याचे उत्पादन सुरू झाले आहे. भारतातून आयात करणाऱ्या देशांनीच कांदा उत्पादन सुरू केल्याने जे एन पी टीतून होणारी कांद्याची निर्यात चाळीस टक्क्यापर्यंत घसरली आहे, असे राहुल पवार, कांदा निर्यातदार यांनी सांगितले आहे. तर मित्रांनो, आपल्या लक्षात आलं असेल की कांद्याची निर्यात सध्या किती मोठ्या प्रमाणात घसरलेली आहे. देशांतर्गत कांद्याची मागणीही किती मोठ्या प्रमाणात सध्या कमी आहे. आणि मित्रांनो, या सर्व कारणामुळे कांद्याचे बाजारभाव हे सध्या तरी खूप कमी झालेला आहे. तर मित्रांनो, या सर्व परिस्थितीवर आपलं नेमकं काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की टाकायचं आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.